ज्ञानातूनच सगळ्या गोष्टी येत असतात. सुख हे ज्ञानातूनच मिळणार आहे, अज्ञानातून मिळणार ते फक्त दुःख, हे लक्षात ठेवायचं. हा जे अज्ञान आहे ना, अज्ञानातून काय निर्माण होतं लक्षात ठेवा. अज्ञानातून निर्माण काय होतं? पहिली गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा निर्माण होते अज्ञानातून. अज्ञानातनं अहंकार निर्माण होतो, अज्ञानातनं अविचार निर्माण होतो, अज्ञानातनं असमाधान निर्माण होतं, अज्ञानातून सर्व काही वाईटच निर्माण होतं, लक्षात ठेवा. म्हणून अज्ञानातून जी पहिली गोष्ट सर्वात महत्वाची म्हणजे अंधश्रद्धा. मी मगाशी म्हटलं, अंधश्रद्धा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आज भारतवर्षाला लागलेला आहे. मोठा प्रॉब्लेम म्हणजे कीड लागलेली, कीड, आणि ती एवढी मोठ्या प्रमाणावर आहे की ती कीड मारणं याच्यासाठी आपल्याला फवारे सतत मारायला पाहिजे लोकांवर. आता Sadguru नेहमी म्हणतात की श्रद्धा तीन प्रकारची असते. एक म्हणजे अंधश्रद्धा, एक डोळस श्रद्धा आणि एक आत्मश्रद्धा. Sadguru म्हणतात अंधश्रद्धा म्हणजे डोकं बाजूला ठेवून ठेवलेली श्रद्धा. डोळस श्रद्धा म्हणजे बुद्धी वापरून आपण जेव्हा श्रद्धा ठेवतो, लॉजिक विचार करून, सर्व गोष्टींनी विचार करून आपण जेव्हा श्रद्धा ठेवतो त्याला डोळस श्रद्धा म्हणतात. आणि आत्मश्रद्धा म्हणजे जो आहे आतमध्ये, जी आत्मतत्व आपल्याकडे आहे त्याच्यावर श्रद्धा ठेवणं म्हणजे आत्मश्रद्धा. आता ह्याच्यावरनं मध्ये मग एक व्हॉट्सअपवर एक आलं होतं, नावं घेत नाही कोणाची, पण हे सर्व मोठे मोठे विद्वान, जे विद्वान समजले जातात, जे कलाकार, मोठे मोठे कलाकार, सेलिब्रिटी समजले जातात, हे लोक साहित्यिक समजले जातात, हे लोक जेव्हा आपलं ज्ञान पाजळतात, म्हणजेच अज्ञान पाजळतात, तेव्हा आपल्याला असं वाटतं की ह्यांनी एकदा तरी आपल्याकडे यावं. हे खूप मोठे लोक असतात, कारण त्यांना सेलिब्रिटी स्टेटस असतो त्यांना, त्यामुळे त्यांच्या बोलण्याला व्हॅल्यू असते आणि ते चॅलेंज देऊन सांगतात सगळ्या गोष्टी. म्हणजे मजा वाटते मला, म्हणजे आपलं अज्ञान हे किती महत्वाचं आहे त्यांना कळत नाही की आपल्याकडे अज्ञान आहे. हे अज्ञान आपण निदान व्यक्त करू नये तरी त्यांना कळत नाही. एकाने काय म्हटलं होतं की कुठल्याही अंधश्रद्धा या निरुपद्रवी नसतात. बघा, कुठल्याही अंधश्रद्धा निरुपद्रवी नसतात आणि कुठल्याही श्रद्धा या डोळस नसतात.
पहिलं वाक्य मी ॲक्सेप्ट करतो, सगळ्या निरुपद्रवी, थोड्याफार कमी प्रमाणात निरुपद्रवी किंवा उपद्रवी असतात. पण दुसरं वाक्य त्यांनी जे वापरलं की सर्व श्रद्धा मग जी परमेश्वरावर असू दे नाही तर आणि कुठे असू दे, तरी ती डोळस श्रद्धा नाही, डोळस श्रद्धा असू शकत नाही असं त्यांचं म्हणणं. आणि किती काय म्हणतात त्याला, मोठ्या गॅरंटीने ते बोलतात. पुढे त्यांनी काय म्हटलं, जी संकल्पना किंवा जी वस्तू आपण कधी पाहिली नाही, ज्या संकल्पनेला हजारो वर्षामध्ये पुरावा सापडला नाही, ती परमेश्वरी संकल्पना मानणं आणि त्याला डोळस श्रद्धा म्हणणं म्हणजे मूर्खपणाच आहे. बघा, असे मोठे मोठे माणसं बोलतात. काही काही कलाकार मी बघितले इंटरव्ह्यूमध्ये सांगतात, आम्ही परमेश्वराला मानत नाही, आम्ही मानतो ते निसर्गाला मानतो. त्यांनी पुढे असं म्हटलंय की, हा अजून एकाने असं म्हटलं की देव कुठे पाहायचा, जे गंजलेल्या रांजलेल्या माणसाला गांजलेल्या माणसाला मदत करतात त्यांच्यामध्ये देव पाहायला शिका. बघा, जे गरिबांना मदत करतात त्यांच्यामध्ये देव पाहायला शिका. देव हा आपल्या मनात राहतो. आता ही सगळी वाक्य वापरतात ना, त्यांना त्याचा गंध पण नाहीये. देव मनात राहतो म्हणजे काय? देव गांजलेल्यांना मदत करतो तो त्याला देव मानायचं कशासाठी? ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जीवनविद्येमध्ये येऊन शिकायला मिळतील. ते मोठ्या हिरिरीने सांगतात की असं परमेश्वर असू शकत नाही, कारण त्यांची चूक नाहीये. कारण विद्वान असतात, पण ते प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये विद्वान असतात. सगळ्या क्षेत्रामध्ये विद्वान असणार नाही ना, पण सर्व क्षेत्रामध्ये नसेल तर निदान बाकीच्या क्षेत्रामधलं बोलायचं तरी नाही ना. आपण तिकडचं ज्ञान आहे असं समजून जर तुम्ही बोलला तर तुम्ही लोकांना अज्ञान देताय. एक Sadguru नेहमी गोष्ट सांगतात, एक नावाडी बरोबर एक विद्वान चाललेला असतो. तो विद्वान त्या नावाड्याला म्हणतो, तू हे शास्त्र शिकलास का? तो बोलला नाही, तुझं जगणं फुकट आहे. बोलला. हे शिकलास का? नाही शिकला, फुकट आहे. सगळं म्हणता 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 शेवटी ती बोट थोडीशी लाटा यायला लागल्या आणि बोट बुडायला लागली. तेव्हा नावाडीने त्याला विचारलं, तुला पोहता येतं का तुम्हाला? तो म्हणतो नाही, तुझं जीवन फुकट आहे, आता मर.
ह्याचा अर्थ काय की आपण सर्व बाबतीत ज्ञानी आहोत असं समजण्याची गरज नाही ना. तुम्ही कला क्षेत्रामध्ये मोठे असाल, साहित्य क्षेत्रामध्ये मोठे असाल, त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला मानतो. पण तुम्ही जेव्हा असे एखादे वाक्य बोलतात किंवा तुम्ही लोकांना सांगता तेव्हा तुम्ही त्याच्याबद्दल माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे. कारण या बहुतेक लोकांचं परमेश्वराबद्दलचे जे मत आहे ते कारण नाही त्याला की आजकाल जे परमेश्वर परमेश्वर म्हणून लोक करतायत, परमेश्वर म्हणजे एक मूर्ती किंवा कोणतरी व्यक्तीच्या मागे धावतायत परमेश्वराचा अवतार म्हणून, किंवा मूर्तीमध्ये लोक गुंततायत, ह्या सगळ्यांच्या मध्ये ते बघतायत ना लोक काय करतायत, त्यांच्यावर त्यांचा आक्षेप असतो. खरा म्हणजे हे विद्वान लोक काय चुकीचं बोलत नसतात, पण त्यांचा आक्षेप कशावर असतो की या मूर्तीपूजेवर, कर्मकांडावर, व्यक्तिपूजेवर त्यांचा आक्षेप असतो. पण त्यांना जर खरा परमेश्वर म्हणजे काय कळला तर ते आनंदाने उड्या मारतील, आनंदाने उड्या मारतील. पण मला असं वाटतं की त्यांनी यावं इथे, पण त्यांचा पुन्हा अहंकार आहे ना, अज्ञानाबरोबर अहंकार पण येतो, बरोबर ना. आम्हाला कोण शिकवणार हे लोक? त्यामुळे आपल्याला सगळीकडे पोचायलाच पाहिजे, कारण जिथे जिथे आपण जातो त्याला ते पटायला लागतं. लक्षात ठेवा, आमच्याकडे असे सेलिब्रिटीज पण आहेत की ज्यांनी ऐकून ते चार्ज झालेले आहेत, ते बोलले खरंच सुंदर आहे तुमचं एकदम तत्वज्ञान. सांगायचा मुद्दा काय की परमेश्वर म्हणजे काय, त्याच्याबद्दल जे अज्ञान आहे लोकांमध्ये <clears throat> त्याच्यामधनंच सगळ्या दुःखाचं कारण हेच आहे, दुःखाला कारण हेच आहे. म्हणून अज्ञान दूर करणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणून मी पहिला विषय सांगितला की अज्ञानामधनं अंधश्रद्धा निर्माण होते. अंधश्रद्धा, ही अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य मी थोडंसं बदलणार आहे नंतर. अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य सद्गुरूंनी गेली 60 वर्ष केलेलं आहे, 60 वर्ष. पण निर्मूलनाचं कार्य करताना सद्गुरूंनी एक दुसरी उपाययोजना केली. कशी? Sadguru म्हणतात हे अंधश्रद्धा निर्मूलन करणं सोपं नसतं, कारण तुम्ही त्याला किती जाऊन सांगितलं हे बरोबर नाही ते बरोबर नाही, ऐकत नाहीत लोक. आपण आपलं बघितलं ना, आपले लोक किती प्रयत्न करतात अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा, आपले दाभोळकर साहेबांनी किती प्रयत्न केले तरी लोकांना ते कळत नाही. कारण लोकांना तर काय झालंय, लोकांना कुठेतरी श्रद्धा ठेवायची असते, श्रद्धेशिवाय माणूस राहू शकत नाही हो. आता आपण सुद्धा श्रद्धेने जीवन जगतो की नाही? तुम्ही असं म्हणू शकता की श्रद्धा नाही ठेवायची. आता आम्ही डॉक्टरकडे जातो, कशासाठी जातो? श्रद्धा ठेवतो ना की हा बरा करेल, बरोबर ना? आपण राजकारण्यांना मतं देतो, कशासाठी देतो? काहीतरी आपलं भलं करेल, श्रद्धा आहे ना. म्हणजे कुठेतरी श्रद्धा असते म्हणून आपण ते करत असतो. म्हणून नेहमी प्रत्येकाला एक श्रद्धा पाहिजे असते. श्रद्धा नसेल तर लोक राहू शकत नाही. आणि मग अंधश्रद्धा तर इझिली होऊ शकते, कारण दुःख एवढं आहे लोकांकडे, लोकांना एवढे प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यांना कोणतरी माणूस पाहिजे असतो की तो डोक्याला हात ठेवेल आणि आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. सगळ्यात सोपं पाहिजे ना आपल्याला प्रत्येकाला. त्यामुळे प्रत्येक जण अंधश्रद्धेच्या मागे लागतो. त्यांना जर खरी श्रद्धा समजली तर त्यांचं अंधश्रद्धा निर्मूलन होऊ शकतं. म्हणून मी नेहमी असं म्हणतो की पार्किंग, नो पार्किंगचं लॉट मध्ये नो पार्किंग लिहिलेलं असतं, पण पार्किंग कुठे करायचं हे लिहिलेलं नसतं कुठेच. त्यामुळे लोक गोंधळलेली असतात, कुठे पार्किंग करू, पार्किंग तर करायला पाहिजे ना, डोक्याला घेऊन जाता येत नाही ना. आता पुढे विज्ञान काहीतरी असं घडी करून खिशात टाकण्याचं येणार आहे असं मी ऐकलंय, की बंद करून ठेवून देते येतं कुठेतरी. पण पार्किंग तर प्रत्येकाला करायचं आहे. तुम्ही तेवढं कार इंडस्ट्री मोठी केली आणि त्यांना पार्किंगला जागा दिली पाहिजे, तर तुम्ही जर पार्किंगला जागा दिली नाही तर नो पार्किंगमध्ये ते लोक पार्किंग करून जाणारच. म्हणून जेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन करायचं असेल तर त्यांना श्रद्धा कुठे ठेवायची हे जर तुम्ही शिकवलं नाही तर अंधश्रद्धाचं निर्मूलन होणं कठीण आहे. म्हणून सद्गुरूंनी काय केलं, सद्गुरूंनी ज्ञानातून, बघा ज्ञानातून अंधश्रद्धा गळून पडण्याचं काम केलं. गळून पडले लोकांनी, निर्मूलन नाही केलं. Sadguru कोणाच्याही मागे लागला नाही की करू नको म्हणून. Sadguru काही सांगत नाही लोकांना, कर कर, तुला ते काय करायचं कर, फक्त इथे ये, फक्त इकडे ये. इथे आल्यानंतर ज्ञानातून त्यांच्या अंधश्रद्धा आपोआप गळून पडल्या. लक्षात ठेवा, आपोआप कधी गळून पडल्या लोकांना समजलंच नाही. कालच आजच मी गाडीत मध्ये येताना मला ही सांगत होती की चांगली तरुण मुलगी, लग्न आता झालेलं आहे, मूल होत नाही म्हणून पायामध्ये वाहना न घालता सगळीकडे जाते. आणि तिने मन्नत मागितले. काय मन्नत मागितली? जोपर्यंत मला मूल होत नाही तोपर्यंत मी पायात वाहना घालणार नाही. काय शिकलेली तरुण मुलगी, कोणतरी सांगितलं असेल त्याला की बाबा असं करून बघ होईल तुझं काम.
सांगायचा मुद्दा काय की अंधश्रद्धा सद्गुरूंनी ज्ञानातून गळून गेल्या, लोकांच्या गळून गेल्या. म्हणून अंधश्रद्धाचं निर्मूलन हे फक्त ज्ञानातूनच होणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून आपला जर अंधश्रद्धा आपल्याला घालवायची असेल किंवा आपली अंधश्रद्धा गळून पडायची असेल तर पहिली गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे परमेश्वर म्हणजे काय हे समजलं पाहिजे. जोपर्यंत परमेश्वर म्हणजे काय समजत नाही, परमेश्वर कुठे आहे हे समजत नाही, तोपर्यंत आपल्याला सुख पण मिळणार नाही आणि आनंद पण मिळणार नाही. म्हणून Sadguru काय सांगायचे की परमेश्वर ही व्यक्ती नाही, परमेश्वर ही मूर्ती नाही आणि परमेश्वर ही नुसती शक्ती पण नाही. बघा, परमेश्वर ही व्यक्ती नाही, परमेश्वर ही मूर्ती नाही आणि परमेश्वर ही नुसती शक्ती पण नाही. मग परमेश्वर काय आहे? परमेश्वर म्हणजे चैतन्य शक्ती जी आपल्या आतमध्येच आहे. आता मगाशी जे वाक्य त्यांनी म्हटलं की 1000 वर्षामध्ये तो पुरावा सापडला नाही, लोक शोधतायत तरी पुरावा सापडला नाही. कसा सापडेल? डोक्यावर चष्मा आहे आणि सगळं जग जर तुम्ही शोधायला लागला चष्मा चष्मा म्हणून, तुम्हाला चष्मा सापडेलच कसा? म्हणून परमेश्वर आहे आतमध्ये आणि हे शोधतायत बाहेर पुरावा. 1000 वर्ष काय, किती वर्ष तुम्ही केलं तरी तुम्हाला तो सापडणार नाही. म्हणून हे वैज्ञानिक दृष्टिकोन जे म्हणतात ना, ते नेहमी म्हणतात वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय, पहिलं निरीक्षण केलं पाहिजे, मग परीक्षण केलं पाहिजे, मग ते लॅबोरेटरीमध्ये प्रूव्ह केलं पाहिजे, मगच आम्ही विश्वास ठेवणार. अरे पण निरीक्षण कुठे करायचं आहे? इथे निरीक्षण हे आत्मपरीक्षण आहे हे समजलं पाहिजे पहिल्यांदा. इथे आत्मपरीक्षण करायचं आहे, परमेश्वर इथे शोधायचं आहे आणि आपण बाहेर शोधायला चाललोय. हा मुख्य प्रॉब्लेम झालेला आहे. Sadguru म्हणतात की हा जो परमेश्वर आहे ना, तोच आनंद स्वरूप आहे, तोच आनंद आहे, तोच गोविंद आहे, तोच सुख आहे, सगळं काही तोच आहे परमेश्वर इकडे आहे जो आतमध्ये. याचा अर्थ काय झाला की हा जो आतमध्ये आपली जी चैतन्य शक्ती आहे तीच सुखस्वरूप आहे, आनंद स्वरूप आहे आणि गोविंद पण तीच आहे. तुम्हाला जर सुख शोधायचं असेल, तुम्हाला जर सुख पाहिजे असेल तर ते सगळं आतमध्ये आहे याच्यासाठी लक्षात ठेवायला पाहिजे. मग ते शोधायचं कसं हा पुढला प्रश्न आहे. पण सुख कुठे आहे हे पहिल्यांदा समजलं पाहिजे ना. म्हणजे सुख हे आपल्या आतमध्येच आहे आणि तेच आपल्याला मिळवायचं आहे.
म्हणून पहिलं गोष्ट एक लक्षात ठेवायचं की सुख हे बाहेर मिळणं कठीण आहे. आपण जे म्हणतो की पैशाने आपल्याला सुख मिळेल, आपल्याला विषयामध्ये जे सुख मिळायचा आपण प्रयत्न करतो, गाडी घेतली की आपल्याला सुख मिळेल. लोक काय खुश होतात गाडी घेतली की, 2 दिवस खुश असतात, मग त्यांना कळतं की याच्यात सुख नाही आहे, मग त्यांना पुढली गाडी लागते, आणखीन चांगली गाडी. तुम्हाला मी सांगतो ना की याच्या मागे लागतो ना, तुम्ही जेवढे हाव आणि धावच्या मागे लागतात ना तेवढे तुम्ही रडकुंडीला येतात. आपल्या आयुष्यामध्ये ना सतत रडारड चाललेली आहे, रडारड चाललेली आहे. रडारड म्हणजे दोन गोष्टी येतात, एक म्हणजे रड आणि एक म्हणजे डर. या दोन गोष्टीमुळे आपली सतत रडारड चालू असते. रड कशासाठी? काहीतरी मिळत नाही, काहीतरी पाहिजे, काहीतरी पाहिजे, माझ्याकडे नाही आहे, माझं नशीबच फुटकं. कितीही मिळालं तरी सुद्धा त्यांचं रड काय थांबत नाही. आणि मग डर, डर काय, मिळाल्यानंतर हे राहील का, चिंता काळजी सुरू, इन्कम टॅक्सची धाड येईल का. म्हणजे एकीकडे मिळवायचा प्रयत्न चाललाय आणि मिळालेलं राहील का ह्याची चिंता काळजी सुरू झालेली आहे. म्हणजे एकीकडे रड चालली आहे, एकीकडे डर चाललेला आहे. याच्यामुळे मनाला शांती नाही, मनशांती मिळत नाही. म्हणून Sadguru काय म्हणतात की पैसा हा पाहिजेच, पैशाशिवाय एक काय म्हणतात एक पाऊल पण टाकणं शक्य नाही. पैसा हा पाहिजेच. तो पैसा कसा मिळवायचा याला खूप महत्व आहे. पैसा कसा मिळवायचा, पैसा जर तुम्ही प्रामाणिकपणे मिळवला तर तो तुम्हाला चांगलं सगळं काही देईल, आणि जर तुम्ही तो भ्रष्ट मार्गाने मिळवला तर पैशाचं काही खरं नाही, लक्षात ठेवा. भ्रष्ट मार्गाने आलेला पैसा याला खूप पाय फुटतात, लक्षात ठेवा, खूप पाय फुटतात. आणि पैसा जेवढा तुम्ही जास्त मिळवायच्या मागे लागता ना तेवढे त्याचे परिणाम पण तुम्हाला भोगायला लागतात. माझ्याकडे परवाच एक माणूस आला होता, माझी मुलगी ऐकत नाही हो, काहीच ऐकत नाही, काय करूया? म्हटलं तिला पहिला कोर्सला घेऊन या, तुम्ही पण कोर्सला या पहिल्यांदा, पण मुलांना सांभाळायचं कसं हे पण समजलं पाहिजे. तुम्ही जेवढ्या मुलांना पैसा द्याल ना तेवढी मुलं फुकट जातील, लक्षात ठेवा. मुलांना पैसे आहे ना योग्य पद्धतीने आणि योग्य रीतीने दिले पाहिजे. मी अमेरिकेला जेव्हा गेलो होतो तेव्हा एक माणूस मला असंच भेटायला आला. तो सांगतो, माझी मुलगी मला म्हणते माझ्या गाडीमध्ये गॅस म्हणजे पेट्रोल, त्यांच्या भाषेत गॅस म्हणतात, गॅस भरून देण्याचं काम तुमचं आहे, मी कुठे जातोय विचारण्याचं काम तुमचं नाही.
म्हणजे हल्ली डर मुलांची पण झाली आपल्याला. पूर्वी आपण आई वडिलांना घाबरायचो, आता आई वडील मुलांना घाबरायला लागलेले आहेत. काय करतील सांगता येत नाही, नाही म्हटलं तर काय करतील सांगता येत नाही. म्हणून Sadguru म्हणतात मुलांना लहानपणापासून घेऊन या इकडे, लहानपणापासून जीवनविद्येमध्ये घेऊन या. सांगायचा मुद्दा काय की पैसा हा जर तुम्ही भ्रष्ट मार्गाने मिळवला तर त्याचे परिणाम इतके वाईट होतात, इतके वाईट होतात की तुम्हाला झोप लागत नाही, मनाला शांती मिळत नाही. म्हणून पैसा पाहिजेच, पैसा मिळवा, भरपूर मिळवा. Sadguru पैशाच्या हे नाहीये, पण ते तुम्ही चांगल्या मार्गाने प्रामाणिकपणे, भ्रष्ट मार्ग नको. आणि फक्त पैशाच्या मागे लागू नका. कारण मी मगाशी उदाहरण दिलं, तुम्ही पैसा किती कमवला तरी तुम्हाला मनशांती मिळणार नाही, लक्षात ठेवा, मनशांती मिळणार नाही. मनशांती मिळवण्यासाठी पैसा उपयोगी पडणार नाही तुम्हाला. त्या भ्रष्ट मार्गाने मिळवलेला पैसा हा आपल्याला उपयोगी पडत नाही, आपल्याला हा त्रासदायक ठरतो. इतका त्रासदायक ठरतो की तुमची मनाची शांती तुम्हाला घालून बसायला लागते. म्हणून आपण जेव्हा म्हणतो की सुख पाहिजे आपल्याला, तेव्हा चार गोष्टीचं महत्व असतं: तन, मन, धन आणि जन. बघा मी किती गोष्टी बोललो, तन, मन, धन आणि जन या चारही गोष्टीचा संबंध सुखाशी येतो. म्हणून सुख, तुम्हाला जर सुख पाहिजे असेल, सुखी जीवन पाहिजे असेल, तर ह्याचं सगळ्याचं बॅलन्सिंग व्हायला पाहिजे. बॅलन्सिंग, नियोजन पद्धत बरोबर पाहिजे तुमची, नियोजन पद्धतीने वागायला पाहिजे तुम्हाला, की जेणेकरून तुम्हाला पैसा पण मिळेल, धन मिळेल. तन, शरीराचं पण आरोग्य राखलं पाहिजे, मनाचं पण आरोग्य राखलं पाहिजे आणि जनाचं पण आरोग्य राखलं पाहिजे. म्हणून Sadguru म्हणतात तनाचं, मनाचं, जनाचं आणि धनाचं आरोग्य जर तुम्ही राखलं तरच तुम्हाला मनाचं शांती मिळू शकते. आता हे चारही गोष्टीचं मी विवरण करणार आहे हळूहळू. आजच्या दिवसात जेवढं होईल तेवढं मी पूर्ण करतोय, नंतर मी पुढे जाईन. तनाचं आरोग्याबद्दल काल आपल्या विश्वनाथ कामत बोललेलेच आहेत, तर मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही. पण मी एक सांगतो की हे जे विचार असतात आपले विचार, हे विचारच चारही गोष्टींना परिणाम करत असतात. चारही गोष्टीवर परिणाम करणारे एक गोष्ट म्हणजे ती म्हणजे विचार. विचार तणावर परिणाम करतात, विचार धनावर परिणाम करतात, विचार मनावर परिणाम करतात आणि विचार जनावर पण परिणाम करत असतात. आता हा विषय आपण मोठ्या प्रमाणात घेणार उद्या. पण एक नेहमी Sadguru म्हणतात की तुम्ही रोगाचे विचार केले रोगी व्हाल, लोभाचे विचार केले लोभी व्हाल, योगाचे विचार केले योगी व्हाल, उद्योगाचे विचार केले उद्योगी व्हाल, दारिद्र्याचे विचार केले दरिद्री व्हाल, लाखोचे विचार केले लखपती व्हाल, करोडोचे विचार केले तर करोडपती व्हाल, ज्ञानाचे विचार केले तर ज्ञानी व्हाल, आणि आत्मज्ञानाचा विचार केला तर आत्मज्ञानी पण व्हाल. बघा, मी सगळं सांगितलं. म्हणजे काय की हे विचार आहेत ना, विचार तुम्ही कसे करतायत त्याच्यावर तुम्ही काय होणार आहे हे अवलंबून आहे. म्हणून धन, तन, मन, जन हे चारी पाहिजे. चारीचं आरोग्य आपल्याला राखायलाच पाहिजे. पण ते राखण्यासाठी जे लागतात ते विचार, आणि हे विचार देतात ते Sadguru. लक्षात ठेवायचं. काय होतं माहितीये की असं म्हणतात की समुद्रामधनं मोती पण काढता येतात, समुद्रामधनं मासे पण काढता येतात, आणि काही लोक समुद्रात जाऊन नुसते पाय पण ओले करतात. बरोबर ना? आता काय काढायचं हे प्रत्येकावर अवलंबून आहे ना. तसं jeevanvidya mission मध्ये तुम्ही आला, एकदा jeevanvidya तुम्ही शिकला तर तुम्ही सुखी हे नक्की होणार. पण कधी त्याच्यातनं मोती काढले तर? काही लोक काय करतात, फक्त पाय ओले करतात. पाय ओले करतात म्हणजे माहित आहे ना, Sadguru नेहमी म्हणतात की माझे येऊन चरण पकडतात. चरण पकडणं आचरण होत नाही, बरोबर ना? Sadguru नेहमी म्हणतात की माझं मार्गदर्शन घ्या, दर्शन घेऊ नका. दर्शन घेणं म्हणजे पाय ओले करणं, जाऊन समुद्रात जाऊन पाय ओले करणं म्हणजे दर्शन घेणं. मग काही काही लोक म्हणतात आम्ही jeevanvidya mission मध्ये आलो आणि आमचं चांगलं नाही झालं. होणार कसं? पाय ओले करून चालेल काय? पाय ओले करून नाही चालत, मोती काढले पाहिजे, मोती. आणि जीवनविद्येमध्ये मोत्याची खाण आहे. jeevanvidya mission मध्ये कार्यकर्ते पण हिऱ्यासारखे आहेत, आपले हिऱ्याची खाण आहे. सगळी काही खाण jeevanvidya mission मध्ये पण आहे आणि जीवनविद्येमध्ये पण आहे. आता काय काढायचं तुम्ही ठरवा, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणून Sadguru म्हणतात की तुम्ही माझं मार्गदर्शन घ्या, मी तुम्हाला मार्ग दाखवणार. मार्गदर्शनचं पण सद्गुरूंनी व्याख्या सांगितली आहे की ज्या मार्गावरनं गेल्यानंतर सुखाचं दर्शन होणार त्याला मार्गदर्शन म्हणतात. म्हणून हा जो विचार जीवनविद्येने दिलेला आहे आपल्याला की विचार काय करावा, कसा करावा, हा जो आपल्याला विचार दिलेला आहे, ह्या विचारातनच तनाचं आरोग्य आहे, मनाचं आहे, धनाचं आहे आणि जनाचं आरोग्य आहे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
दे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.